नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे ना श्री गणेश चतुर्थी निमित्त आहे ना आमच्या मंडळात आहे ना आज गणपती बसणार होता, त्यामुळे ना मी आज खूप आनंदी होतो. मी सर्वात पहिले ना सकाळी लवकर उठून आहे ना आंघोळ केली. त्याच्यानंतर आहे ना मी आत्ता आहे ना खूप आनंदी आहे, कारण की आहे ना आम्ही काय सर्व मित्रांनी ठरवलेलं की आहे ना उद्या ना सकाळी सगळ्या सर्वांनी एका मंडळात लवकर यायचं आणि आहे ना बाप्पाला घेऊन येण्यासाठी ना सर्वांनी लवकर जमायचे असे आम्ही ठरवलेले. आम्ही सर्वांनी आहे ना बाप्पाला आहे ना वाजत गाजत घेऊन यायचे हे हेही ठरवलेले. आता आहे ना मी सर्वात पहिले ना बाप्पाला आणण्यासाठी जाणार होतो, पण त्याआधी ना आम्ही जी लावलेली झाडे आहेत ना त्यांना पाणी घालतो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ना आम्ही झाडे लावलेली. आम्ही टोटल आहे ना दहा झाडे लावलेली, पण त्याच्यापैकी आहे ना एकच झाड आहे ना उन्हाच्या जास्त उष्णतेमुळे ना म्हणजे जळ जळालेलं आहे. त्याच्यापैकी बाकीची नऊ नऊ झाडे स सगळी आहे ना जगली आहे. बघू शकता अशा प्रकारे आम्ही ना एका लाईनीत सर्व झाडे लावली आहे. आता मी चाललोय गणपती बाप्पाला आणायला आमच्या मंडळाकडे. अशा प्रकारे आम्ही सर्वजण आहे ना गणपती बाप्पाला आणण्यासाठी निघालोय. बघू शकता आम्ही आहे ना जातानीच म्हणजे ना गणपती बाप्पाला आणण्यासाठी आहे ना आम्ही सर्वजण आहे ना गाडीत बसून चाललोय आता गणपती बाप्पाला आणण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, मी एका कोपऱ्यात बसून व्हिडिओ शूट करत आहे आणि आहे ना सर्व मुले आहेत ना ढोलताशा वाजवत आहे. आणि आता आहे ना आम्ही चाललोय गणपती बाप्पाला आणण्यासाठी. आजूबाजूला आहे ना हा सर्वजण आहे ना गण श्री गणेश चतुर्थी निमित्त आहे ना गणपती बाप्पाला आहे ना घरी घेऊन चालले आहे. आणि आहे ना खूप सुंदर वातावरण आहे. आणि आहे ना बघू शकता आमची आमच्या मागे आहे ना खूप जण गणपती बाप्पाला आणण्यासाठी आहे ना लाईन लाईन लावली आहे खूप जणांनी. आणि बघू शकता आता आम्ही हळूहळू चाललोय गणपती बाप्पांना आणण्यासाठी. बघू शकता खूप जण आहे गणपती बाप्पाला आणण्यासाठी.
बघू शकता आता सर कसे सर्वजण आहे ना गणपती बाप्पाला घेऊन आहे ना घरी चालले आहे. आणि आता थोडा थोडा पाऊस पडायला पण सुरुवात झाली आहे. बघू शकता थोडा थोडा नॉर्मल पाऊस पडत आहे. सर्वजण आहे ना खूप उत्साही वातावरणात आहे ना गणपती बाप्पाला आहे ना घरी घेऊन जात आहे. आता आम्ही गणपतीची मूर्ती घेऊन चाललो आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बघू शकता खूप सुंदर आहे ना गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ही छोटी मूर्ती आणि अशा प्रकारे गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. माझा ब्लॉग इथे समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.